सिन्नर नगरपरिषदेत कंत्राटी पद्धतीने नगरपरिषद कार्यालय, नाट्यगृह व वाहनतळ येथे सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत असलेल्या कामगारांनी क्विक सिक्युरिटी फोर्स या एजन्सीच्या ठेकेदाराच्या जाचाला कंटाळून कामबंद आंदोलनाचा इशारा दिलाय. कामबंद आंदोलनवेळी या तिन्ही ठिकाणाहून कुठलीही वस्तू चोरीला अथवा कुठल्याही प्रकारचे नुकसान झाल्यास त्यास ठेकेदार जबाबदार राहणार असल्याचे कामगारांनी मुख्याधिकारी यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे. सिन्नर नगर परिषदेच्या वतीने सुरक्षा रक्षक नेमणेकामी क्विक सिक्युरिटी फोर्स या एजन्सीला कंत्राट दिले आहे. त्यानुसार सुमारे 11 सुरक्षा रक्षकांची नगरपरिषद कार्यालय, वाहनतळ व नाट्यगृह येथे त्यांची नेमणूक करण्यात आली आहे. मात्र या सुरक्षा रक्षकांचा मासिक पगार हा वेळेवर होत नसून सुमारे 3-3, 4-4 महिन्याचे वेतन हे संबंधित ठेकेदाराकडून अदा करण्यात न आल्याने या कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. सोबत EPF व ESIC देखील अदा करण्यात येत नसल्याची तक्रार त्यांनी मुख्याधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात केली आहे. नगर परिषदेकडून या कामगारांचे वेतन संबंधित ठेकेदाराने घेऊन देखील प्रत्यक्षात मात्र या कामगारांना ती अदा केली गेली नाही. म्हणूनच आता 11 मधील काही कर्मचारी यांनी संबंधित ठेकेदाराच्या मनमानी कारभाराविरोधात कामबंद आंदोलन पुकारले असून कामबंद आंदोलन काळात संबंधित ठिकाणाहून कुठलीही वस्तू चोरीला गेली अथवा कुठलीही वस्तूचे नुकसान झाल्यास त्यास कामगार जबाबदार नसून संबंधित ठेकेदार जबाबदार असल्याचे यावेळी विजय भाटजिरे, दीपक सातपुते, श्याम कडभाने, स्वप्नील कासार, किशोर पवार, जगन्नाथ पाचोरे, गणेश वरंदळ, रवींद्र गोरे, मिलिंद गवळी, किरण लहामगे आदींनी निवेदनातून सांगितले आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आम्ही सर्व नगरपालिकेचे सुरक्षा रक्षक असून आमचे गेले अनेक 3-3.5 वर्षापासून वेळेवर पेमेंट होत नाही. आम्ही कोविड काळात इथं काम केलं आणि आमच्या कोणत्याही प्रकारची सेफ्टी नाही, आमच्याकडे बूट नाही, आमच्याकडे ड्रेस नाही, आम्हाला सॅनिटायझर किंवा मास्क अशा कोणत्याही गोष्टी उपलब्ध न करता आम्ही इथं काम करत असतो आणि आमचा वारंवार वेळेवर पेमेंट होत नाही आणि जे लोक पेमेंट मागायला जातात त्यांना कामावरून काढण्याच्या धमक्या दिल्या जातात. आता याच्यानंतर बी आम्ही ही न्यूज दिलेली आहे, तुम्हाला काही दिवसांनी परत कळेलच की इकडे कोण कामाला आहे किंवा नाही आहे हे पण कळेल तुम्हाला. पण याची दखल घ्यावी. आजपासून आम्ही इथलं काम बंद करतोय. हे तर कोणी दुसरं कामाला येता कामा नये, पहिल्या लोकांना न्याय भेटला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. आता सदर पगार जवळपास 4 महिन्याचा, चौथा महिना चालू आहे, 3 महिन्याचा पगार बाकी आहे. प्रत्येक वेळेस असंच होतं. ऐन दिवाळीच्या सणामध्ये सुद्धा आमचे पगार एक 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 महिन्याचे पगार लटकवले गेले होते. जे सीओ साहेबांनी सांगितले होते का इतका पगार दिला पाहिजे, तो पण आमच्या हातात पडला नव्हता. नगरपालिका चेक देते पण ठेकेदार आम्हाला बरोबर पैसे देत नाही. आणि PF, AIC, PF याचे कोणत्याही प्रकारचे चलन आजपर्यंत आम्हाला मिळालेले नाही. विरोध हा नगरपालिकेला नसून हा फक्त ठेकेदाराला आहे, याची फक्त दखल घ्यावी.